मसाले भात तयार करण्यासाठी आपण सुरुवातीला वीस मिनटं तांदूळ भिजत ठेवलेले होते, त्यात त्यानंतर त्यातले पाणी काढून टाकलेले आहे. पॅनमध्ये तेल गरम झाले की आपण फोडणीसाठी जिरे, मोहरी, बारीक चिरलेला लसूण, दोन तेजपत्त्याची पाने, त्याचबरोबर कांदा, टमॅटो, कढीपत्ता टाकून पाच मिनटं त्याला फ्राय करून घेणार आहोत. आपला कांदा टमॅटो फ्राय झाले की पाच मिनटासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवून ते व्यवस्थित शिजवून घेणार आहोत, जेणेकरून आपलं टमॅटो शिजले जाईल. आपले ट कांदा टमॅटो शिजले की आपण त्याच्यामध्ये भाज्या टाकून घेणार आहोत. शिमला चिरलेली शिमला मिरची, ओला वाटाणा, चिरलेला बटाटा. भाज्या टाकून झाल्या की आपण त्याच्यामध्येच मसाले टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये आपण अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर, एक चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट टाकून हे सर्व मसाले भाजीला व्यवस्थित लागले गेले पाहिजे, त्यासाठी त्याच्यात हलवून थोडे पाणी टाकून एक पाच मिनिटासाठी आपण ह्या भाज्या शिजवून घेऊयात. आणि दुसरीकडे आपण एका पातेल्यात भातासाठी पाणी गरम करायला ठेवलेले आहे. आपण भातासाठी गरम पाण्याचा वापर करणार आहोत. आपल्या पाच मिनिटानंतर भाज्या अशा छान शिजलेल्या आहेत, तुम्ही त्याचा कलर बघू शकता. त्यानंतर आपण त्याच्यात भिजवलेला तांदूळ टाकून चवीनुसार मीठ टाकूया आणि एक दोन मिनटं हलवून भा आपले तांदूळ शिजेल इतपत पाणी टाकून घेऊया आणि एक पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकण ठेवून आपला मसाले भात तयार. पहा, आपला मसाले भात एकदम सुटसुटीत मोकळा शिजून तयार आहे.